नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की औरंगजेबाची कबर ही का तोडण्याचा घाट घातला जात आहे. म्हणजे aurangzeb जाऊन 1707 साली aurangzeb गेला आणि aurangzeb गेल्यानंतर तिथे ती त्याची कबर आहे. ती म्हणजे साधारणतः 300-325 वर्ष झाली या औरंगजेबाला जाऊन, आणि aurangzeb जाऊन आज 300-325 वर्षांनी त्याची कबर काढायचं कारण काय, हा एक हल्लीचा एक सगळ्यात मोठा विषय झाला आहे. रोज टीव्हीवर हे येतं आहे, त्याच्यावरनं सामाजिक समतोल किंवा धार्मिक समतोल वगैरे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये येत आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ही का झालं? aurangzeb हा मुसलमान होता आणि तो इथे आला होता छत्रपती संभाजी मराठ्यांना मराठा राज्य घ्यायला, ताब्यात घ्यायला, जे त्याला जमलं नाही. पण त्यांनी आपला हिरा, आपला रत्न म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना किती क्रूर पद्धतीने मारलं याच्यावर काय बोलण्यात हे नाही, इतकं क्रूर पद्धतीने मारलं. आणि आज त्याच औरंगजेबाचं आपलीच लोकं उदात्तीकरण करतात. म्हणजे ही जी आपली लोकं आज जे त्या औरंगजेबाचं उदात्तीकरण करतायत ते म्हणजे मी त्यावेळेसचे बाजी घोरपडे, त्यावेळेसचे गणोजी शिर्के ह्यांच्या वंशातल्या लोक आहेत असं मी म्हणतो. म्हणजे aurangzeb हा राजकारणी होता असं जितेंद्र आव्हाड म्हणजे ते आता ते नावानेच फक्त जितेंद्र आव्हाड किंवा त्यांना जितुद्दीन वगैरे काय काय म्हणतात, मी म्हणत नाही तसं, पण ते आपल्या या डेमोक्रेसीमध्ये कोणाचं रिप्रेझेंटेशन करतात विधानसभेमध्ये किंवा याच्यामध्ये, तर ते या सगळ्या औरंगजेबांच्या नातेवाईकांचं किंवा औरंगजेबांची जी पिल्लावळ आहे त्यांचं हे करतात. म्हणजे दाखवताना दाखवतात त्यांचं शिवाजी महाराजांवर प्रेम आहे, छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम आहे, या सगळ्यांवर प्रेम आहे असं ते दाखवतात. पण त्यांचं खरं पण ते स्तुती करतात हे औरंगजेबाची स्तुती करतात. काय म्हणजे aurangzeb किती मोठा होता, महाराज किती छोटे होते वगैरे, हे त्याचं सगळं रेकॉर्डवर आहे जितेंद्र आव्हाडांचं. जितेंद्र आव्हाडांचं मी मागे पण काही व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की त्यांना ते खरे शिवभक्त असतील किंवा खरे मराठा असतील, म्हणजे जातीने वंजारी आहे पण मी सगळ्यांनाच मराठा म्हणतो, आपण सगळेच मराठा आहोत, लढताना आपण सगळेच मराठा म्हणून लढलेलो आहोत. तर त्यांनी मुंब्र्यामध्ये त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणखीन छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करून दाखवावा आणि विशेषतः शिवाजी महाराजांचा अफजल खानाचा वध करतानाचा जो पुतळा आहे तो त्यांनी उभारून दाखवावा. आपण जितेंद्र आव्हाडांना मानू. मी स्वतः त्यांचा प्रचार करायला जाईल की यांना मतं द्या म्हणून. ते करणार नाहीत हे मला खात्री आहे. पण आज हे असं का झालं? कारण आपल्या ह्या 1970 म्हणजे गांधींचं राजकारण जेव्हापासनं आलं, म्हणजे तुमचे लोकमान्य टिळक गेल्यानंतर गांधींच्या हातात जेव्हा भारताचं राजकारण आलं त्यावेळेस या गांधी नेहरूंनी हिंदूंना अक्षरशः अगदी शंड केल्यासारखं त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे हिंदूंना अगदी कमकुवत केलं आणि मुसलमानांची बाजू घेऊन मुसलमानांना अगदी डोक्यावर बसवलं. आजसुद्धा तुम्ही बघितलं तर कर्नाटकामध्ये टेंडरमध्ये 4% आरक्षण मुसलमानांना दिलं आहे. म्हणजे किती हे लांगुल चालन आहे. आणि त्याच्यामुळे कसं झालं, हे शेफारले. आणखीन आज ते ढोपरानी नाही, ते असे बोटानी खोदायला लागलेले आहेत. ही असे या बोटानी ते खोदायला लागलेले आहेत. आणखीन सगळीकडे यांची दादागिरी. आणखीन इतिहास आहे की जगामध्ये हे जिथे जिथे आहेत तिथे तिथे अराजकता आहे. म्हणजे ह्यांची राज्य जिथे आहेत तिथे सगळीकडेच अराजकता आहे. आज तुम्ही बघा, काल सिरियामध्ये 1000 महिलांना विवस्त्र, मुस्लिम महिलांना विवस्त्र करून त्यांची धिंड काढून त्यांना गोळ्या घालून ठार मारलेलं आहे. ही यांची संस्कृती आहे. आज तुम्ही ह्याच्यात बघा ना, आपल्याकडे हिंदुस्थानातच बघा ना तुम्ही, हे पाकिस्तान, इंडिया, भारत जिंकलं तर यांच्या पोटात दुखतं, मौला हे राहे करणार. आज आपली काय म्हणतात त्याला देवळं रस्त्यामध्ये येत असतील, जुनी देवळं, म्हणजे आता पुण्यामधलं तर मी तुम्हाला सांगितलं तर पुण्यामध्ये जय भवानी म्हणून मोठं देऊळ होतं पौड रोडला, ते उचलून डोंगरावर नेलं. ज्ञानेश्वर पादुका, तुकाराम पादुका, ही जुनी ऐतिहासिक देवळं ही सगळी ट्रॅफिकमध्ये मध्ये येत असल्याकारणामुळे त्यांना बाजूला हटवली. पण कुठली मशीद मात्र कुठली हटू शकत नाही ट्रॅफिकसाठी. ते मेट्रोची मशीद मुंबईला अगदी किती ट्रॅफिकच्या भर याच्यात आहे, पण ती काही आपण हटवू शकत नाही किंवा हटवत नाही काय. त्याच्यानंतर तुम्ही एक बघितलं याच्यामध्ये महाराष्ट्राच्या ओव्हरऑल राजकारणामध्ये, महाराष्ट्र नाही हिंदुस्थानाच्या राजकारणामध्ये होळीला दंगा हे करणार, रामनवमीला दंगा हे करणार, तुम्ही आमच्या मशिदीवरनं जुलूस काढायचा नाही. अरे हिंदू आहेत, हिंदुस्थान आहे. आणखीन तिथे मग यांना ते काय म्हणतात त्याला सेक्युलॅरिझम, आणखीन आपलं कॉन्स्टिट्यूशन वगैरे हे येतं. आणि कॉन्स्टिट्यूशननी अधिकार दिलेत फक्त यांनाच दिलेत. आपल्याला म्हणजे आपल्याला आपले सण करायला अधिकार नाही, पण मुसलमानांना आपले सण चेचायला अधिकार आहे. हा हे आहे. आणि हे याचा एक अतिरेक होत चालला आहे. म्हणजे आज आपण बघितलं, राम मंदिर जेव्हा बाबरी मशीद पाडली त्यावेळेस तिथे मंदिराचे अवशेष कसे सापडले, किंवा आज संभलमध्ये अवशेष कसे सापडत आहेत, वाराणसीमध्ये कसे अवशेष सापडत आहेत. म्हणजे तुम्ही बघा, जिथे मशीद आहे तिथे मंदिर नाही आहे, पण जिथे मंदिर आहे तिथे मशीद आहे. कितीतरी उदाहरणं आहेत. मथुरेमध्ये आज हे चालू आहे. आणि अशी कितीतरी असंख्य ठिकाणं आहेत की जिथे काय म्हणतात त्याला, देवळाच्या ठिकाणी किंवा देऊळ तोडून किंवा देवळाचं रूपांतर मशिदीमध्ये केलेलं आहे. कितीतरी आहे. म्हणजे अगदी ताजमहालसुद्धा तेजोमहालही म्हणतात, विष्णूचं मंदिरही म्हणतात. म्हणजे हे ताजमहाल हे मुमताजची कबर आहे तिथे. मुमताज मेली बुऱ्हाणपूरला, तिथे तिची कबर आहे बुऱ्हाणपूरमध्ये. मग त्या काळामध्ये एवढं सायन्स ॲडव्हान्स होतं की तिची ती डेड बॉडी घेऊन आग्र्यापर्यंत अगदी व्यवस्थित येऊ शकत होती. पण ते शहाजहानचं आहे. आणि ह्यांची वृत्तीच ही आहे. आज कितीतरी व्हिडिओ येतात किंवा कितीतरी हे येतात की बायकांशी यांचा किती गलिच्छपणा आहे. त्याच्यानंतर तुमच्या म्हणजे त्यांच्या त्यांच्याच बायकांमध्ये त्यांचा किती गलिच्छपणा आहे, किंवा इतर स्त्रियांबद्दल किती यांचा गलिच्छपणा आहे. म्हणजे काय म्हणजे. आणि आज मदरसे जे आहेत, कुठल्याही शाळेमध्ये किंवा कुठल्याही वेदपाठ शाळेमध्ये दुसऱ्या धर्माला शिव्या द्यायला शिकवत नाही, पण ह्यांच्या मदरशांमध्ये, यांच्या याच्यामध्ये सगळीकडे तुम्हाला काय म्हणतात त्याला, दुसऱ्या धर्माला शिव्या किंवा दुसरा धर्म कसा निकृष्ट आहे याचं हे ते शिकवत असतात. आज तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, आज पाकिस्तानामध्ये काय चाललेलं आहे, त्यात आज पाकिस्तानी जो लोकं जी तिकडे गेलेली आहेत, कुठे अमेरिकेत गेलेली आहे, लंडनला गेली आहे, युरोपमध्ये गेली आहेत, आणखीन कुठेही गेलेली आहेत, ही सगळी लोकं जिथे जातात तिथे ते एकदा 10%च्या वर ते हे झाले की ते त्यांची दादागिरी सुरू करतात. त्यांना शर्यत, इस्लाम, तर शर्यत असेल तर तुम्ही तुमच्या देशात ना, जिथे शर्यत आहे तिथे जा ना, आम्ही तुम्हाला नाही म्हणत नाही आहे. आणि इकडचे हिंदुस्थानातले जे हिंदू आहे, मुसलमान आहेत, हे सगळे ओरिजिनल हिंदू आहेत, हे बाटलेले मुसलमान आहेत. यांना इथे येऊन आवाज करायचा काहीच कारण नाही आहे. आणखीन त्या आंबेडकरांचा एक व्यापक दृष्टिकोन होता म्हणून त्यांनी ते हे केलं. पण आंबेडकरांचा सुद्धा मुसलमानांना विरोध होता. म्हणजे मला आज प्रकाश आंबेडकर राजकारणासाठी कुठल्याही लेवलला माणूस जातो, त्याच्यातला एक शरद पवार, प्रकाश आंबेडकर, काँग्रेस, हे सगळे. शरद पवार 40 वर्षामध्ये फक्त दोनदाच रायगडाला गेले. कसलं शिवाजी महाराजांचं यांचं प्रेम आहे. आज त्या मशिदीचं उदात्तीकरण होतं आहे, म्हणजे औरंगजेबाच्या थडग्याचं उदात्तीकरण होतं आहे, पण आपल्याकडे त्या संभाजी महाराजांचं अजून कुठलं व्यवस्थित स्मारक नाही आहे. शिवाजी महाराजांचा सुद्धा आज आपले गड कोट किल्ले एवढे सगळे आहेत, त्याचं कुठल्या कोणाचं काय केलेलं आहे? काँग्रेस राष्ट्रवादीचं मॅक्झिमम राज्य होतं, त्या ह्याच्यामध्ये कोणी काय केलेलं आहे? आणि हे जेव्हा अति होतं ना तेव्हा ही परिस्थिती येते की ज्याला ते थडगं जोडवून टाका त्याचं. म्हणजे तुम्ही तुमच्या एका अति तिथे माती जे म्हणतात ना ते हे आहे. आणि त्याला ह्या मुसलमानांची मतं मिळण्यासाठी म्हणून आपले हे जे पुरोगामीचे पुरस्कर्ता आपले शरद पवारसाहेब जे आहेत काय, हे यांना हे करण्यासाठी, म्हणजे हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्म हा पुरोगामी असला पाहिजे, पण मुसलमानांचा 3 तलाक नाही झाला पाहिजे, UCC झालं नाही पाहिजे, युनिफॉर्म कॉमन सिव्हिल कोड आला तर यांना 2 बायका करता येणार नाहीत. या सगळ्या गोष्टी आहेत. आज पाकिस्तानमध्ये तुम्हाला 2 बायका करता येत नाहीत, द्विभार्या प्रतिबंधक कायदा पाकिस्तानमध्ये, पण इथे तुम्हाला सॉरी पाकिस्तान नाही, इतर काही मुस्लिम देशामध्ये आहे, पाकिस्तानमध्ये काही चालतं आहे. तर आणि हे सगळे जिथे आहेत तिथे ते त्यांची दादागिरी अफाट आहे. कसं आहे, आणि ह्या दादागिरीमुळे आज ओवैसी त्याची हिंमत कशी होती हो बोलायची, त्याची हिंमत कशी होती, त्याची हिंमत ह्याच्यासाठी होती, त्याला ते कॉन्स्टिट्यूशननी आहे. आजही मोदींचं गव्हर्मेंट आहे, ठिकठिकाणी भाजपची गव्हर्मेंट आहे, तरीसुद्धा हिंदूंना त्यांच्यावरचे आरोप सिद्ध खोटे सिद्ध करायला वेळ लागतो. आज महूमध्ये यांची हिंमत कशी होती तुमच्यावर दगडफेक करायची, संभलमध्ये यांची हिंमत कशी होती काय? आज तुम्ही जामा मशिदीमध्ये ते जे काय हातपाय धुतात, चुळा भरतात वगैरे, इतका घाणेरडेपणा आहे तिथे. पण तुम्ही ह्याच्यावर हे आपले पुरोगामी कोणी बोलणार नाहीत, पवारसाहेब कधी याच्यावर बोलणार नाहीत या घाणेरडेपणावर, पण कुंभमेळ्याला हे जाणार नाही, त्यामुळे हे कधीच आयुष्यात वरती येऊ शकत नाही. आणखीन एक आहे, आज आपण तयारीत राहिलं पाहिजे. आज आपण अक्षरशः म्हणजे तो उद्या तो ओवैसीचा तो धाकटा भाऊ तो अकबरुद्दीन तो जे काही बोलला आहे की 15 मिनटं पोलीस काढा, खरंच 15 मिनटं पोलीस काढली काय, तर 15 मिनटानंतर आपण काय करू तो भाग वेगळा आहे, पण तो 15 मिनटात किती नरसंहार करेल आपला याची तुम्हाला कल्पना नाही आहे. ही लोकं कायम तयारीत असतात, कायम तयारीत असतात, कायम यांच्याकडे शस्त्र असतात. तुम्ही मला सांगा, कधी मंदिरामध्ये शस्त्र सापडत नाहीत, कधी मंदिरामध्ये अगदी म्हणजे एखाद दुसरा टक्का कुठे झाला तर हे बलात्कार किंवा व्यभिचार, पण यांच्याकडे काय म्हणतात त्याला, मदरशामध्ये मुलांनी त्या मौलवीला मारलेले कितीतरी उदाहरणं आहेत, कारण तो यांच्याबरोबर लैंगिक व्यभिचार करतो. कितीतरी यूट्यूबवर तुम्ही शोधले तर तुम्हाला 50 मिळतील, जास्त मिळतील पण कमी नाही. काय ही सगळी यांच्याकडेच कशी ते मरकस कोरोनामधलं सगळ्यात जास्ती फेल होणारं तेच, हीच लोकं. तुम्ही बघा, बॉम्बस्फोट यांचा हात, ड्रग्ज यांचा हात, खून खराबा चोऱ्यामारी यांचा हात. काय आज तुम्ही तो आमिर खान 60व्या वर्षी तो तिसरं लग्न करायला निघाला आहे, आणखीन आपण अगदी वाजत गाजत ते यूट्यूबवर दाखवतो. आणि सगळ्या जायला हिंदू, सगळ्या मुली, याला मुसलमान मुली मिळत नाहीत. माझ्याकडे एक व्हिडिओ आहे काय की ते आमिर खान कुठल्या तरी फंक्शन, आमिर खान नाही, शाहरुख खान कुठल्या तरी फंक्शनला गेलेला आहे आणि तिथे दोन बुरख्या घातलेल्या मुली आहेत, आणखीन तीन एक आपल्या हिंदू मुली आहेत ज्या पॅन्ट किंवा इतर कुठल्या तरी याच्यामध्ये आहेत ते काय. आणि त्या बुरखा घातलेल्या मुलींना शाहरुख खान असा नमस्कार करतो, म्हणजे वंदन करतो आहे. आणि आपल्या त्या तीन ज्या हिंदू मुली आहेत त्यांना अगदी अशा मिठ्या मारून अगदी पाठीवर हात, म्हणजे हे जाणून बुजून करतायत. एक लक्षात घ्या तुम्ही, हे जाणून बुजून आपल्या हिंदूंना, आणि आपण हिंदू ह्या पुरोगामीच्या नावाखाली आपण, हे पुरोगामी नाहीत, हे प्रतिगामी आहेत, हे प्रतिगामी आहेत. आणि कुठलाही मुसलमान घ्या, अगदी कुठलाही मुसलमान घ्या, मग तो सैफ अली खान पतौडी घ्या, काय त्याला दुसरी कुठली हे मिळाली नाही. पण आपलं सर्व काय म्हणतात त्याला, खेळामध्ये धर्म नसतो किंवा खेळामध्ये किंवा संगीत किंवा साहित्यामध्ये धर्म नसतो. मला राज ठाकरेंचं हिंदुत्व वगैरे, मला मराठी प्रेम बिम सगळं ठीक आहे, पण राज ठाकरेंनासुद्धा त्या कवी संमेलन जे काय आत्ता भरवलं होतं तर तुम्हाला तो अख्तर कशाला पाहिजे, जावेद अख्तर? अहो जावेद अख्तर इतके वर्ष महाराष्ट्रात राहून मराठी बोलता येत नाही जावेद अख्तरला, आणि तुम्ही इतर भैयांना तुम्ही तो हे लावतात, म्हणजे तुम्ही करतात ते चुकीचं नाही, पण मग या जावेद अख्तरलाही दोन कानाखाली वाजवून मराठी बोलायला लावा ना तुम्ही, मग राज ठाकरेंना आपण पण मानू. जावेद अख्तरला वाजवा आणि म्हणा तुला मराठी का बोलता येत नाही, तुझ्या बायकोला मराठी का बोलता येत नाही, तुझा मुलगा जी दोन दोन तीन तीन लग्न केलेली आहेत ती सगळी त्याच्यातली आत्ताची बायको तर त्याची मराठी ब्राह्मण आहे. ह्या सगळ्या हिंदूंच्या मुली बाटवायचा हा यांचा कार्यक्रम आहे. आणि हे इतकं अति व्हायला लागलं आहे की आज खरंच यांना म्हणून ते औरंगजेबाची कबर उडवायचं. पण माझं वैयक्तिक मत आहे, औरंगजेबाची जी कबरेचं जे उदात्तीकरण आहे ते सगळं पाडा, त्याची कबर अशी, हे औरंगजेबाची कबर वाचवण्यासाठी हे शरद पवार, आणखीन तो जितेंद्र आव्हाड आणि हे काँग्रेसवाले ही लोकं बाकी छाती पिटतात, पण त्या शहाजी महाराजांची तिथे उघड्यावर पडलेली जी समाधी आहे त्याच्यावर साधं छत्र किंवा छप्पर ह्या मराठ्यांना म्हणजे आपल्या मराठ्यांना करता येत नाही आहे. किंवा ज्या अफजल खानाने शिवाजी महाराजांच्या थोरल्या बंधूला संभाजी महाराजांना मारलं त्यांची जी समाधी आहे त्या समाधीला हे मुसलमान तिथे हिरवा रंग वगैरे मारून काही करायचा प्रयत्न करत होते. तिकडच्या स्थानिक हिंदूंनी त्याला विरोध केलेला आहे. ह्याच्यावर आपले कुठला शरद पवार जाणार नाही, कुठला हे जाणार नाही. काय हे आपण करायला पाहिजे आणि आम्ही ते करणार आहोत. संभाजी महाराज, सॉरी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले भाऊ संभाजी महाराजांची जी हे आहे, काय समाधी आहे, आणखीन यांची जी समाधी आहे, काय म्हणतात त्याला, शहाजी महाराजांची समाधी आहे, जी अशी उघड्यावर पडलेली, विश्वास पाटलांनी त्याचं हे केलेलं आहे, तर त्याचं विश्वास पाटलांनाच बरोबर घेऊन आम्ही तिथे त्यांचं एक स्मारक चांगल्यापैकी उभा करायचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे औरंगजेबाची समाधी ते नुसतं थडगं ठेवा त्याचं तिथे, ते बाकीचं सगळं पाडून टाका, पण ते थडगं असलं पाहिजे की हा क्रूर कर्मा, हा नालायक, हे असलं पाहिजे. अरे अहो, तो अबू आझमी रेहमतुल्ला, अरे कुठला रेहमतुल्ला? अबू आझमीला रेहम दाखवायचं काही कारण नाही. हा अबू आझमी म्हणजे हा दाऊदबरोबर फिरणारा माणूस आहे. आणि माझं तर म्हणणं अगदी हे आहे की प्रत्येक मुसलमानाला बोलवायचं, त्याला सांगायचं भारत माता की जय म्हण, वंदे मातरम म्हण, तरच तुला हिंदुस्थानात तू राहायचंस, नाही तर तू हिंदुस्थानात राहायचं नाही. आज एवढंच, धन्यवाद.